बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
हाय, हॅलो, सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज सौरभचं संगीत इथेच घराजवळ ठेवलेले आहे. मावशीची छोटी नात आरू खूप छान मस्त नाचते स्टेजवरती. आज संगीतचा कार्यक्रम आणि सागर भाऊचा रोशनीचा बड्डे सेलिब्रेशनचा कार्यक्रम दोन्ही पण स्किप न करता संपूर्ण बघा.
मला लाज केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. सुखा दुःखाची साथी तुझी होणारी, काय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे. होटाची लाली नी कानाची बाली की हातात सोन्याची घडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
मला सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे.
लागू नाही देणार मी कोणाची नजर, नेहमी तुझ्यासाठी राहीन मी हजर. काही पण सांग तू, काही पण माग, तू होणारी बायको घे डोक्यावर पदर. काहीच विषय नाही ग, होणाऱ्या बाळांची आई ग. माझं सारं काही तुझंच, तू फक्त बोल तुला काय पाहिजे.
मला सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे. मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे.
सगळ्यांनी इकडे यायचंय लवकर. कुठे आहे तुम्ही सगळे? कार्यक्रम सुरू झालेला आहे.
शगुनों की घड़ियाँ झूमे अंगनाई, शगुनों की घड़ियाँ झूमे अंगनाई, ये रिश्ता नया है बोले बोले शहनाई, मेहंदी हाथों में रचाई, बिंदिया माथे पे सजाई, जी मिलन रुत आई. बधाई हो बधाई, बधाई हो बधाई, बधाई हो बधाई, बधाई हो बधाई.
आज खुशी का मौसम आया, रंग प्रीत के छाए, मन ही मन शर्माए, गोरी पलकें झुक झुक जाए.
तेरे नाम की मांग सजाई, दिल से दिल की है ये सगाई, मेहंदी हाथों में रचाई, बिंदिया माथे पे सजाई, जी मिलन रुत आई. बधाई हो बधाई, बधाई हो बधाई, बधाई हो बधाई, बधाई हो बधाई.
Thank you. जोरदार टाळ्या वाजवायच्या.
सांगणा भावे खोळे, का तुला तुझ्या सवे सारे हवे, प्रेमात फसणे नाही रे.
धुक्यात जसे चांदणे, मुक्याने तसे बोलणे.
आज आपल्या सगळ्यांचा लाडका भाऊ सागर भाऊ आणि आपली सगळ्यांची लाडकी रोशनी यांच्या दोघांचा बर्थडे. तर आपले एक 2 मिनिटं फक्त त्यांचा केक कटिंगचा कार्यक्रम करायचा आहे. चला दोघांनी पहिली स्टेजवर चला.
चला सागर भाऊ.
पहिलं मान तुम्हाला. चला आज चला, केक कोण आणलाय लवकर.
सागर जा ना.
आमच्या दोघांचा बर्थडे आहे ना.
टेबल टेबल आणा रे, टेबल टेबल आणायला सांगते मी.
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका।
या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सागर भाऊचा आणि रोशनीचा बड्डे एकाच दिवशी असतो आणि खूप साऱ्या ताईंनी भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहे बड्डेच्या, पण मी वाचल्या, रिप्लाय द्यायचा बाकी आहे. तुम्हाला सर्वांना खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. खूप मोठा आज बड्डे झाला आहे सागर भाऊचा आणि रोशनीचा. जया सर्व लहान लहान मुलांना केक वाटून देते आहे. आजचा कार्यक्रम तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आम्ही सर्वांनी पण दोघांना केक खाऊ घातला. एवढा केक खाणार का? या सर्वांनी बड्डेचा केक खायला.
मैडम जी देसी फैशन में लड़ती, बोली में घोली मीठी इलायची, हिले ऊंची फॉरेन की टैन नखरा, बातें बड़ी है हाय हाय। पिघला पिया पे एटीट्यूड वखरा, झूमे ऐसे ना रोकी जाए। ओ जदों नच्चे बेबी सज धज लगदी है ठाए, जदों नच्चे बेबी सज धज लगदी है ठाए, जदों नच्चे बेबी सज धज लगदी है ठाए, जदों नच्चे बेबी सज धज लगदी है ठाए।
आशिकों में जिसका टाइटल टाइटैनिक, ओ आशिकों में जिसका टाइटल टाइटैनिक, मुआ किनारा दिखा करके डुबा दे गया झल्ला, मेरा आशिक झल्ला बल्ला, मेरा बलमा झल्ला बल्ला, मेरा झल्ला बल्ला बल्ला। हमने समझा था गोल्डन जुबली जिसे, पर समझा हमने था गोल्डन जुबली जिसे।
वो तो मैटनी दिखा करके चुम्मा ले गया झल्ला, मेरा आशिक झल्ला बल्ला, मेरा बलमा झल्ला बल्ला, मेरा झल्ला बल्ला बल्ला. लड़के और लड़के कहाँ से आया है रे तू, प्यारा है शक्ल से अकल का मारा है रे तू. लड़के और लड़के कहाँ से आया है रे तू, प्यारा है शक्ल से अकल का मारा है रे तू.
हाँ चल गई, हाँ चल गई, मेरी बातों से तू चल गई. हाँ खल गई तुझे खल गई, मेरी बेपरवाही खल गई. मोहतरमा तू किस खेत की मूली है जरा बता.
टीवी पे ब्रेकिंग न्यूज बाहर मेरा घाघरा है, बगदाद से लेके दिल्ली आगरा. टीवी पे ब्रेकिंग न्यूज घर मेरा घाघरा है, बगदाद से लेके दिल्ली आगरा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
ज्वानी ऐन भरात आले, मस्त अंगुरी रात प्याले, मदनाचे रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
मला जोडीनं मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. मी लाडाची तुमची मैना, मला बघून लाजतोय आईना. फसले नाही कधी कोणा, किती जीवांची केली मी तैना. अर्धी कच्ची मी कैरीची फोड, जरा आंबट जराशी गोड. ए फिरता फिरता तंद्रीत हरवले मी गर्दीत, कुणी मेल्यानं मारला ग पटवा. आधी जाऊन, हो आधी जाऊन पोलीस बोलवा, आधी जाऊन पोलीस बोलवा, मग खुशाल पतंग उडवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, मन इश्काचा गुलकंद फिरवा ना. वय माझं आहे 16.5, अग पिच्छ झालं मजनू गोळा. वय माझं 16.5, अग पिच्छ झालं मजनू गोळा. मी नशिला घोट प्याला, अन गावभर बोभाटा झाला. मोर पिसाच मंग, गाल गुलाबाचे गोरा रंग. ओ भिजून गेले घामान, लई मी झाले हैराण, तुमच्या एशीच कुलिंग वाढवा.
तिला फिरतीच्या झुल्यात झुलवा,
हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा, हो दादी, हिला फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीन मुंबईला फिरवा राया, मला जोडीन मुंबईला फिरवा राया, आणा की माहीमचा हलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया, फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. हिला इश्काचा गुलकंद खिलवा. आणि इश्काचा गुलकंद खिलवा. हो.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. प्रॅक्टिस न करता सुद्धा तुम्ही खूप सुंदर डान्स केलेला आहे, खूप सुंदर.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं साज, दिसते मी भारी जाऊ अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
अज सजया ए वे सारा शहर, अज हो गई वे रब दी मेहर. हाय सजया ए वे सारा शहर, अज हो गई वे रब दी मेहर. अखियां चों डिगदे हंजू खुशियां दे, तेरी बन जाना अज तू सजना वे. अखियां चों डिगदे हंजू खुशियां दे, तेरी बन जाना अज तू सजना वे. खुशियां दा चढ़िया अज वेला वे, सारियां ने नच्चना सारियां ने गाना वे. खुशियां दा चढ़िया अज वेला वे, सारियां ने नच्चना सारियां ने गाना।
सुंदर हो और सुशीला, रंग चांदी सा चमकीला, डिग्री भी हो फैशन भी जाने, हो सीता जैसी नारी और जाने दुनियादारी, पिया तो सब कुछ ही वो माने। दिल से दिल्ली हो वो धड़कन से हो लंदन, ढूंढूं मैं ढूंढूं मेरे ब्रदर की दुल्हन। दिल से दिल्ली हो वो धड़कन से हो लंदन, ढूंढूं मैं ढूंढूं मेरे ब्रदर की दुल्हन। मैट्रिमोनियल सी आंखें सौ ताके झांके, मैट्रिमोनियल सी आंखें ढूंढे थे चेहरे बाके।
आपला सगळ्यांचा लाडका भाऊ सागर वहिनी, कृपया स्टेज यायचंय. चला लवकर वहिनी, चला लवकर, चला. हो, मोठा भाऊ येतो आमच्या सगळ्यांचा. गेम खूप सोपा आहे. एक खूप छान गेम घेणार आहे आपण. आता गेम मध्ये थोडं चेंज आहे. आपण आपल्या मागच्या कार्यक्रमाला भाऊनी वहिनींच्या गळ्यात माळ टाकली होती, आता वहिनींना भाऊच्या गळ्यात माळ टाकायला लागणार आहे. 3 चान्स देणार आहे आपण वहिनीला. बघू. रेडी का? थोडं जवळ जा, एक पाऊल पुढे जा फक्त, एक पाऊल. वहिनी एक पाऊल पुढे जा फक्त, एक पाऊल. बस बस बस. भाऊ तो हालायचं नाही बरं का. हा रेडी. भाऊ दाराला कमी नाही झालं, हालू नको तू. वा वा, परफेक्ट नेम लावलाय वहिनीने, एकदम परफेक्ट. हा मागे हात मागे घे. हा वा वहिनी, आता तुम्ही एकदा. कोण कोण पहिले हरणार आहे बघायचं आपल्याला. वा, आमचा भाऊ सरस ठरलाय कार्यक्रमामध्ये.
थोडासा माझ्या कॅमेरापासून थोडस लांब व्हा.
शेवटचा चान्स आहे बरं का. नाही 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 नाही, आमचा भाऊ सरस ठरलाय. वा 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 वहिनी, आता तुम्ही गेम हारले. तुम्हाला एक टास्क आहे. वहिनी वहिनी नाव घ्या, नाव घ्या पहिले.
पैठणी साडीवर शोभून दिसते मोराची जोडी, सागररावांमुळे आली आयुष्याला गोडी.
नाना नानी चला स्टेजवर.
तुमच्या चेहऱ्यावर गोडी दिसती सागर रावांची. तुमची टाइम लावायचा आहे, टायमर लावायचं. 30 सेकंदामध्ये किती फुलं लावणार हो दाजी? हो गाणं लावलं एक आवरा लवकर दाजी. अरे बापरे, पडायला नाही पाहिजे, पडलं तर आउट. नीट लावायचं दाजी. एक.
3, 4. अरे पडताय खाली ते. 30 सेकंद झालेले, 30 सेकंद झाले. टाळ्या वाजवून द्या जोरदार. दाजी किती खुश झाले पाहिले ना. 50 फुले लावले असं. किती फुले लावले? हळूहळू
यांचा डान्स होणार आहे आता.
डान्स, लगेच लगेच डान्स होणार ते.
हा, हृदयी वसंत फुलताना.
बापरे बापरे, रेडी तुम्ही दोघं रेडी आहे?
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या.
क्या बात है, क्या बात है. टाळ्या झाले पाहिजे, जोरदार टाळ्या झाले पाहिजे.
तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूं भी तो तुमसे क्या कहूँ।
टाळ्या वाजवायचे, जोरदार टाळ्या वाजवायचे सगळ्यांनी. खूप छान डान्स करते.
तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूं भी तो तुमसे क्या कहूँ। किसी ज़बान में भी वो लफ्ज ही नहीं कि जिनमें तुम हो क्या तुम्हें बता सकूं। मैं अगर कहूँ तुम सा हसीं कायनात में नहीं है कहीं, तारीफ ये भी तो सच है कुछ भी नहीं।
टाळ्या वाजवायचे, टाळ्या वाजवायचे सगळ्यांनी.
तुमको पाया है तो जैसे खोया हूँ।
या पुढच्या पार्ट 2मध्ये तुम्हाला पूजा आणि जावयांचा पण डान्स दिसणार आहे, सागर भाऊचा, अर्चनाचा. खूप छान छान सर्व काही कार्यक्रम होतील पुढे, पण हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे ना, त्यामुळे इथेच संपवते. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.